नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची बातमी अशी आहे, जे विद्यार्थी आदिवासी विभागामधून येणाऱ्या जाहिरातीसाठी तयारी करत होते, ज्या विद्यार्थ्यांनी डिसेंबर 2023 मध्ये यासाठी फॉर्म पण भरलेला होता, सुरुवातीला ही जाहिरात होती 602 पदांची आणि मग फेब्रुवारीमध्ये SCBCचं प्रकरण आलं, त्यामुळे ह्या नव्याने सामान्य प्रशासन विभागाने ही जाहिरात नव्याने काढण्याचे निर्देश दिले, त्यामुळे ती जाहिरात जी होती डिसेंबरची तिला स्थगिती मिळाली आणि आता नवीन एक जाहिरात येण्यासाठी प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. प्रोसेस झाली म्हणजे काय झाली, तर SCBCचं आरक्षण देण्याबाबत जे विद्यार्थी OBC मध्ये शिफ्ट झाले, जे विद्यार्थी EWS मध्ये शिफ्ट झाले, ह्या सगळ्यांना परत एकदा संधी देण्यासाठी आणि त्यानंतर सगळ्याच विद्यार्थ्यांना परत नव्याने ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, असे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने दिले. आता ही प्रोसेस का थांबली होती, तर नव्याने बिंदू नामावली पद्धतीने त्या त्या प्रवर्गाला तेवढ्या जागा देणं गरजेच्या होत्या. आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो, 602ची जागा आता 616 जागेंसाठी ही नवीन जाहिरात येणार आहे. मग ही जाहिरात कोणत्या पदांसाठी असणार आहे आणि कोण विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत या संदर्भात सगळी माहिती तुम्हाला इथून पुढच्या सगळ्या सिरीजमध्ये मिळणार आहे. तुमचे जसे जसे कमेंटला प्रश्न येतील त्या टॉपिकवरती पुढच्या व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी या आदिवासी विभागामधून या वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरातीसाठी अभ्यास करत होते आणि त्यांना ही पदं पाहिजे. सो त्या विद्यार्थी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट पण द्यायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बघणार 2023 ची जाहिरात पुन्हा नव्याने येणार का, येस, त्याबद्दलचं नोटिफिकेशन काय ते मी तुम्हाला दाखवतो. फॉर्म कुणाला भरता येणार ते पण मी तुम्हाला सांगतो, त्यात काय काय मेन्शन केलंय, जागा वाढल्यात का, तर येस, मी आत्ताच तुम्हाला म्हटलं 602 जागा होत्या, आता 616 ची जाहिरात येण्यासाठी रेडी आहे आणि परीक्षा कधी होणार ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कंप्लीट करतो. बघा, त्याच्या अगोदर तुम्ही जर तयारी करत होता, तयारी झाली असेल किंवा तयारी करायची असेल नव्याने विद्यार्थ्यांना, तर तुमच्या सगळ्यांसाठी 16 सप्टेंबर पासून म्हणजे अगदी 6 दिवसामध्ये आपण ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू करतोय, ज्यामध्ये महानगरपालिका सरळ सेवा भरती, अन्न औषध प्रशासन सरळ सेवा भरती, लेखाधिकारी कोषाधिकार सरळ सेवा भरती आणि आदिवासी असेल किंवा वन विभाग असेल यांच्या सुद्धा सरळ सेवेचे पूर्ण अभ्यासक्रम यामध्ये शिकवला जाणार आहे. TCS pattern नुसार होणार आहे एक्झामचे हे पूर्ण आपण इथे टीचिंग करतोय, मार्गदर्शन करतोय. फी फक्त 1499 प्लस GST आहे. तुम्ही आता जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला पहिल्या 250 विद्यार्थ्यांसाठी 25% ऑफ आहे. लगेच तुम्ही बॅच घेण्यासाठी ह्या नंबरला कॉल करू शकता आणि कोड वापरायचा आहे TCS25. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स शिकवलं जाणार आहे. सराव टेस्ट सिरीज भरपूर साऱ्या PDF स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यूज पण आहे. सो लगेच बॅच घेण्यासाठी या नंबरला कॉल करा.
ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. ओके, आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही जाहिरात 2023 ची जाहिरात, तुम्हाला मी थोडंसं पाठीमागे घेऊन जातो, हिस्ट्री सांगतो मी तुम्हाला काय घडलंय. 2023 ला जाहिरात आली होती. ह्या जाहिरातीमध्ये त्यांनी बघा 23/11/2023 पासून 13/12/2023 या दरम्यान म्हणजे डिसेंबर 2023 मध्ये तुम्ही फॉर्म भरलेले होते, बरोबर. मग त्यानंतर याची वेबसाईट कोणती आहे, tribal.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर फॉर्म भरला होता. यानंतर बघा किती पदांसाठी जाहिरात होती, 602 पदांची जाहिरात होती. किती विभागांसाठी होती, विभाग जर आपण बघितले तर कोणते होते, नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर यांच्या आस्थापनेमध्ये हे सगळे विभाग होते. कोणत्या पदासाठी होते, अराजपत्रित व गट क साठी ही होती. बघा, गट ब अराजपत्रित आणि गट क यासाठी सरळ सेवेमार्फत ही एक्झाम होणार होती. आता पुढे कोणते कोणते पद याच्यामध्ये भरली जाणार आहेत, ती पदं आहेत तशीच आहे, फक्त आता संख्या वाढलेली. बघा, 602 ची जाहिरात होती, आता पदं वाढून 616 झालेली आहे. कोणती पदं वाढली ऍड आल्यावर आपल्याला कळलंच. मग यात कोणती पदं होती, 19 प्रकारची पदं आहेत. बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी, लघु टंकलेखक, गृहपाल, गृहपाल स्त्री पुरुष, अधीक्षक पुरुष, अधीक्षक स्त्री, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, आदिवासी विकास निरीक्षक, सहाय्यक ग्रंथपाल, प्राथमिक शिक्षण सेवक, माध्यमिक शिक्षण सेवक, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, प्राथमिक शिक्षण सेवक, इंग्रजी माध्यम, हे सगळे 19 पद वेगवेगळी होती, त्यांची ही पदसंख्या होती. बघा, फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर मी तुम्हाला घेतोय लघु टंकलेखक, लिपिक, मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि लघु टंकलेखक हे पद जर बघितले कशी संख्येत बघा, इथे नाशिकसाठी आहे, इथे नाशिक अप्पर आयुक्त आहे, इथे एक आहे आयुक्तालय नाशिक आहे, अप्पर आयुक्त आहे, ठाण्यासाठी आहे, अमरावतीसाठी आहे, नागपूरसाठी आहे. ह्या अशा जागा आहेत. बघा, इथे समोर तुम्हाला जागा दिसतात आहे. मुख्य लिपिकसाठी बघा इथे 17 जागा, इथे 11 जागा, इथे 8 जागा, इथे 5 जागा, अशा टोटल 41 जागा मुख्य लिपिक आहे. वरिष्ठ लिपिकसाठी 57 जागा, 47, 43, 40 आणि 187 जागा टोटल मुख्य लिपिक वरिष्ठ लिपिकसाठी आहे. लघु टंकलेखकला टोटल 5 जागा. याप्रमाणे या सगळ्या जागांचं वर्गीकरण आहे. आता नव्याने जाहिरातील त्यावेळेस पण हेच वर्गीकरण तुम्हाला रिपीट येणार आहे. जागा फक्त वाढलेल्या आहे, 602 ऐवजी 616 असणार आहे. कशावरून सांगतोय पुढे मी सांगतो तुम्हाला. फॉर्म तुम्ही भरलाय, या डेटच्या दरम्यान फॉर्म भरला होता, बरोबर आहे. आणि या संदर्भात त्यांनी एक निश्चित केलं होतं काय, स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण व संवर्गण या संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांना राहतील हे त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानुसार हा निर्णय घेऊन ही जाहिरात त्यांनी स्थगित देऊन आता नव्याने जाहिरात येणार आहे. बघा, 11 जून 2024 ला त्यांनी नोटिफिकेशन दिलं होतं. का दिलं बरं 2024 ला? कारण 19 फेब्रुवारी 2024 ला SCBC चं आरक्षण लागू केलं आणि ज्या ज्या एक्झाम घ्यायचं बाकी आहे त्या सगळ्या एक्झामला हे आरक्षण लागू करण्यात आलं होतं. त्यामुळे हे आरक्षणाअंतर्गत त्या ऍड मध्ये बदल करणं गरजेचं होतं आणि बदल करण्यासाठी ह्या ऍडला डायरेक्ट त्यांनी स्थगिती दिली. बाकीच्या जाहिराती तुम्ही जर बघितल्या तर त्या जाहिरातीमध्ये फक्त SCBC प्रवर्ग टाकून त्या जाहिराती तशाच ठेवल्या होत्या, पण ही जाहिरात मात्र पूर्ण स्थगिती देऊन नव्याने जाहिरात देण्याचे निर्देश दिले. तुम्हाला मी दाखवतो काय सांगितलं त्यांनी. बघा, त्यांनी सांगितलंय दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी आदिवासी विकास विभागामार्फत 602 पदांची जाहिरात आली होती. दिनांक 23/11/2023 ते या दरम्यान फॉर्म भरले होते. सदर पदांकरिता उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झाले होते. बरोबर, 11 जूनचं नोटिफिकेशन. पुढे काय असेल त्यांनी 2024चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये SCBC, बरोबर, SCBC या संवर्गात समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. काय सांगितलंय? जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून, बघा बिंदू नामावली ही पद्धत काय तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओमध्ये सांगितली आहे. बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत हे महत्वाचं बघा शासन स्तरावर सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. कधीची ही बातमी आहे? ही बातमी कधीची आहे? 11 जून 2024 ची आहे. मी रिपीट दाखवतो, याच्या पहिले पण दाखवली आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं बघा, मुख्य मुद्दा तुम्हाला सांगतो. काय सांगितलंय? आदिवासी विकास विभागातील क्षेत्रीय कार्यालयाकडून पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली अद्ययावत झाल्यानंतर याबाबतची पुढील कार्यवाही सविस्तर करण्यात येईल. हे झालंय 24 जूनची बातमी आहे. आता आपण आहोत सप्टेंबरमध्ये, मग साहजिक आहे जून, जुलै आणि ऑगस्ट 2 महिने गेलेले आहे. ह्या 2 महिन्यामध्ये बिंदू नामावली पद्धतीने सगळं अपडेट झालेलं आहे. आता नव्याने जाहिरात येण्यासाठी रेडी आहे. मग महाराष्ट्र DGPR यामध्ये ही गव्हर्नमेंटची ट्विट आहे, ट्विटर त्यांनी केलेलं आहे, ट्विट केलं आहे. त्यात काय सांगितलं नीट लक्षात घ्या. आदिवासी बघा काही वेळापूर्वीची म्हणजे कालची बातमी आहे. आदिवासी विकास विभागातील गट क संवर्गातील विविध रिक्त पदांकरिता 23 नोव्हेंबर 2023 रोजी मी तुम्हाला मग सांगितलं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. होती म्हणजे भूतकाळात गेलो आपण. SCBC संवर्गाचा समावेश करून, आता हे वाचा नीट, नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने दिले होते. दाखवलं 24 जूनची तुम्हाला नोटिफिकेशन. त्यामुळे पूर्वीची जाहिरात स्थगित करण्यात आली होती, बरोबर, स्थगित करण्यात आली होती. आता विभागातील बिंदू नामावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्या ऍड मध्ये काय सांगितलंय? प्रोसेस चालू आहे. इथे काय सांगितलंय? पूर्ण झालेली आहे. त्यानुसार 616 बघा 10 जागा वाढल्यात, 616 पदांच्या भरतीसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल आणि विभागातील गट ग संवर्गातील भरती प्रक्रिया लवकर सुरू होईल अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलेली आहे. याचा अर्थ असा नव्याने जाहिरात येणार आहे, स्थगित झाली नव्याने जाहिरात येणार आहे, नव्याने जाहिरात 616 ची जाहिरात आहे आणि नव्याने जाहिरात येणार याचा अर्थ ती स्थगित झाली, नव्याने जाहिरात येणार याचा अर्थ विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांना सुद्धा एडिट करून त्यांना ऑप्शन दिले जातील, त्यांना परत फॉर्म भरायची गरज नाही, त्यांची फी परत भरायची गरज नाही पडणार असं मला वाटतंय. आणि त्या विद्यार्थ्यांना कंटिन्यू करता येईल आणि नव्याने असणारे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरता येतील. बघा पाठीमागच्या जाहिरातीमध्ये असं होतं की फक्त SCBC विद्यार्थी फॉर्म भरू शकता, ओपनचे विद्यार्थी भरू शकता, वयाधिक भरू शकता किंवा EWS मधले विद्यार्थी शिफ्ट होऊ शकता, OBC मध्ये शिफ्ट होऊ शकता, पण असं नाहीये. त्यांनी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत सांगितलेलं आहे. याचा अर्थ म्हणजे याचा अर्थ मी सांगतो, याचा अर्थ मी जो समजून तुम्हाला जे समजतंय याचा अर्थ असा की जाहिरात नव्याने येणार आहे 616 पदांसाठी. तुम्ही जर तयारीत असाल, आता जाहिरात येणार त्याच्यानंतर एक्झाम होणार आहे. एक्झाम कधी होऊ शकते माहिती याची? आता जाहिरात बघा, तुम्हाला आचारसंहिता माहिती असेल, आचारसंहिता लागणार आहे. आता याच्या संदर्भात पाठीमागे मी तुम्हाला बोललो होतो, आचारसंहिता 8 ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान लागू शकते.
आता 10 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागली, ही जर जाहिरात आली, फॉर एक्झाम्पल आज 10 तारीख आहे, 15 तारखेला जर जाहिरात आली 15 सप्टेंबरला, तर 10 दिवस फॉर्म भरायलाच लागतात, म्हणजे 5 ऑक्टोबरपर्यंत फॉर्मच भराल तुम्ही. मग त्याच्यानंतर ही एक्झाम या आचारसंहितेनंतर होणार, म्हणजे साधारणतः ही एक्झाम तुमची जाणार आहे नोव्हेंबरमध्ये. मग आता जर विचार केला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2 महिने तुमच्याकडे आहे. किती महिने तुमच्याकडे आहे? हे 2 महिने तुमच्याकडे आहे. ह्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. जे नवीन विद्यार्थी असेल त्यांना ह्या 2 महिन्यामध्ये प्रिपरेशन करायचं आहे. कसं प्रिपरेशन करावं याबद्दल सेपरेट माझे व्हिडिओ येतीलच. अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असावी हे पण मी तुम्हाला सांगेल. जे विद्यार्थी ऑलरेडी अभ्यास करत आहेत त्यांनी थोडासा स्पीड अजून वाढवा, त्यांनी सिरियसनेस वाढवा. 2 महिन्यात एक्झाम होणार आहे, तुम्ही भरपूर दिवसापासून अभ्यास करताय, प्रॉपर टेस्ट सिरीज घ्या, टेस्ट सिरीज सोडवा, सब्जेक्टनुसार कुठे वीक आहात, कुठे तुम्हाला प्रॉब्लेम येतोय ते शोधा आणि त्याच्यावरती काम करा. नवीन असणारे विद्यार्थी ह्या 2 महिन्यात तुम्हाला टू the point अभ्यास करायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्हाला जर आवडत असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो ही बॅच तुम्ही लगेच परचेस करा, कारण ह्या बॅचमध्ये तुम्हाला टू the point शिकवलं जाणार आहे. जे TCS IBPS पॅटर्ननी एक्झाम होतात ना त्याच पॅटर्नने तुम्हाला शिकवलं जाणार आहे. सो ही बॅच लगेच परचेस करा, फार कमी फीजमध्ये. यांची फीज 1900 रुपये फी यांचीच आहे. आपली बॅचची फी तुम्हाला 1499 प्लस GST आहे. सगळा सिलेबस म्हणजे मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि GKGS हे पूर्ण तुम्हाला या बॅचमध्ये कंप्लीट करून मिळणार आहे. बॅच तुम्हाला पहिल्या 250 विद्यार्थ्यांसाठीच फक्त ही 25%ची स्कीम आहे. कोड वापरायचा TCS 25. ह्या बॅचमध्ये पूर्ण तुम्हाला ॲडव्हान्स पद्धतीने शिकवलं जाणार आहे, काही करायची गरज पडणार नाही. आपले बुक्स पण अवेलेबल आहे, TCS पॅटर्ननुसारचे previous year question paper पण अवश्य बघा, काय काठिण्य पातळी असते ते समजून घ्या आणि अभ्यासाला लागा. यात अजून काही शंका असेल तुम्हाला अजून काही डाऊट आहे, काही विचारायचं असेल प्रश्न, तर कमेंटमध्ये जाऊन मला प्रश्न विचारा. या प्रश्नांवरती पुढचा व्हिडिओ नक्की मी तुम्हाला घेऊन येईन. सो ऑल the best. जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. जे बाकीच्या विद्यार्थी बाकीच्या एक्झामचा अभ्यास करतात त्यांचे पण अपडेट मी तुम्हाला देतच राहील. तुर्तास मी थांबतो, पण जाण्यापूर्वी सांगू इच्छितो याबद्दल काही बॅचबद्दल किंवा अनेक काही डाऊट असतील तर 88 88 25 61 17 हा आमचा टेक्निकल हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करा, तुम्हाला विशेष माहिती ते देतील. बॅच कशी जॉईन करायची त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.